चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पंच्याहत्तर हजार दोनशे चौदा प्रकरणांना मंजुरी. आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न. महाराष्ट्र राज्य सरकारच्या वतीने राबवण्यात आलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला शिरोळ तालुक्यात मोठा प्रतिसाद मिळाला असून आज अखेर शिरोळ तालुक्यात पंच्याहत्तर हजार दोनशे चौदा प्रकरणांना पहिल्या टप्प्यात मंजुरी देण्यात आली असून योजनेचा लाभ घेणारा शिरोळ तालुका कोल्हापूर जिल्ह्यात प्रथम क्रमांकावर असून यासाठी तालुक्यातील प्रशासन, महा ई सेवा केंद्र, अंगणवाडी सेविका यांचे मोलाचे मोल योगदान लाभले असून यापुढे या सर्वांनी लाडकी बहीण योजनेत तालुका अग्रभागी ठेवावा असे प्रतिपादन शिरोळ तालुका लाडकी बहीण योजना समितीचे अध्यक्ष आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केले. शिरोळ येथील तहसीलदार कार्यालयात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना शिरोळ तालुका समितीची बैठक आज संपन्न झाली. प्रारंभी मनीषा पालकर यांनी या योजनेसंदर्भात माहिती दिली. यावेळी आलेल्या सर्व अर्जांना मंजुरी देण्यात आली. लाडकी बहीण योजनेमध्ये परिश्रम घेतलेले प्रशासन अधिकारी, कर्मचारी, महा ई सेवा केंद्र चालकांचा पुष्पगुच्छ देऊन यावेळी सत्कार करण्यात आला. यावेळी पुढे बोलताना आमदार यड्रावकर म्हणाले, महाराष्ट्र राज्य सरकारने महिलांच्या उन्नतीसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अंमलात आणून महिलांना स्वावलंबी बनवण्याचा प्रयत्न करीत आहेत. बऱ्यापैकी या योजनेतील जाचक अटी शिथिल करून या योजनेची मुदत एकतीस ऑगस्टपर्यंत वाढवण्यात आली असल्याने तालुक्यातील पात्र महिलांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन केले. योजना राबवित असताना शिरोळ तालुक्यात पहिल्या टप्प्यात पंच्याहत्तर हजार दोनशे चौ चौदा अर्ज मंजूर करून शिरोळ तालुका ही योजना राबवण्यात जिल्ह्यात प्रथम क्रमांकावर आहे. सदर योजनेची मुदत एकतीस ऑगस्टपर्यंत वाढवण्यात आली असल्याने पात्र सर्वच महिलांनी या योजनेचा लाभ घ्यावा यासाठी प्रशासनाने देखील युद्धपातळीवर काम करावे असे सूचना त्यांनी यावेळी दिल्या. यावेळी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना समिती सदस्य अमरसिंह माने पाटील, राजवर्धन नाईक निंबाळकर, तहसीलदार अनिलकुमार हेळकर, गट विकास अधिकारी नारायण घोलप, कुरुंदवाड नगरपालिकेचे प्रतिनिधी सुरेश कांबळे, जयसिंगपूर नगरपालिकेचे प्रतिनिधी शीतल कांजर, बाल विकास प्रकल्प दोनचे अधिकारी अमोल पाटील यांच्यासह प्रशासनातील अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.